नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणचं पण अखेर अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, सोलापूर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस इथं पण एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून मैदान चाचणीला सुरुवात होणार आहे. तर आज पंधरा तारीख आहे मित्रांनो, तर बंदोबस्त कशी लावायची आहे, तर अधिकाऱ्यांमध्ये आज एक मीटिंग आहे मित्रांनो. तर ज्या ठिकाणी सोलापूर ग्रामीण आहे ना मित्रांनो, तिथंच एक अलंकार म्हणून हॉल आहे. तर ज्या उमेदवारांनी या अगोदर सोलापूर ग्रामीणला फॉर्म भरलेले होते त्यांना माहीतच आहे की त्याच हॉलमध्ये त्यांना बसवली जाणार, म्हणजे डॉक्युमेंट चेकिंग म्हणा तिथंच बसवले जातात. तर मित्रांनो, आज त्यांची एक मीटिंग आहे. तर या मीटिंगचा आपलं काही संबंध नाही, तर आपलं फक्त एकोणीस तारखेपासून संबंध आहे. एकोणीस तारखेपासून सोलापूर ग्रामीणची मैदान चाचणीला सुरुवात होणार आहे. जमलं तर मित्रांनो मी तुम्हाला उद्या सोलापूर ग्रामीणचं व्हिडिओ पण देणार आहे. तर ग्राउंडवर कशी परिस्थिती आहे, ग्राउंड कशा प्रकारे आहे, सर्व काही अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर प्रत तुम्ही बघू शकता ही प्रती कुठं कुठं पाठवण्यात आलेलं आहे, म्हणजे सोलापूरमध्येच ते मोठ्या अधिकारीपासून जे जे मोठे अधिकारी आहेत सर्वांना ही प्रत पाठवण्यात आलेली आहे. तर उद्या मी तुम्हाला नक्की ग्राउंडचे फोटो ना काय होईना तर फोटो तर सेंड करणार आहे. तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून घ्या, तसेच नाही टेलिग्रामला जॉईन व्हायचं नसेल तर Instagramला Follow करून घ्या, तिथेही मी तुम्हाला फोटो शेअर करणार आहे मित्रांनो. ओके, तर अखेर सोलापूर ग्रामीणचं पण अपडेट आलेलं आहे, शहरचं पण अपडेट लवकरच येणार आहे मित्रांनो. आणि हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचं आहे त्याचाही मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. व तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. नाहीतर व्हिडिओच्या एंडला पण त्याचा लिंक मिळेल, तिथं पण व्हिडिओ बघून घ्या. एकदम सिंपल पद्धत आहे मित्रांनो, सहजपणे तुम्ही डाउनलोड करू शकता हॉल तिकीट. ओके, तसेच मित्रांनो तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. तसेच Instagramला Follow केलं नसेल तर Instagramला पण फॉलो करून घ्या. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तिथं लिंक मिळून जाईल, तिकडनं सहजपणे तुम्ही Instagramला पोचून नक्कीच मला फॉलो करून घ्या मित्रांनो. तिथं पण मी पोलीस भरतीचा अपडेट देत असतो.